P M Kisan योजनेचा एकोणीसवा हप्ता कधी मिळणार? या योजनेत पात्र लाभार्थ्यांची यादी कशी तपासायची बघा शेतकरी मित्रांनो. P M Kisan योजने दोन हजार पंचवीस. P M Kisan Yojana ही एक केंद्र कृषी आणि ग्रामीण मंत्रालयाकडून चालवण्यात आलेली योजना आहे. ही योजना केंद्र सरकारने भारतातील लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य मिळावा यासाठी राबवण्यात आलेली आहे. महत्त्वपूर्ण एक योजना आहे. योजनेच्या माध्यमातून पात्र असलेल्या शेतकऱ्याला सरकारकडून दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. हे सहा हजार रुपये शेतकऱ्याला वर्षातून तीन वेळा तीन टप्प्यात दिले जातात. चार महिन्याला दोन हजार रुपये, त्याचप्रमाणे सहा हजार रुपयेचे तीन हप्ते करून सहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात डी बी टी महाडीबीटीद्वारे जमा केले जाते. आतापर्यंत शेतकऱ्याला यांचे एकूण अठरा हप्ते म्हणजे छत्तीस हजार रुपये मिळालेले आहेत. तर शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न पडला आहे, लवकरात लवकर एकोणीसवा हप्ता सुद्धा जमा होणार आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. एकोणीसवा हप्ता हा फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. चला तर खालील सं पुढील व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेऊया. कसा चेक करायचा जेणेकरून तुम्हाला तुमचं नाव चेक करता येईल, यादीत तुमचं नाव आहे की नाही हे संपूर्ण व्हिडिओमध्ये जाणून घ्या. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करून ठेवा. आता मी तुम्हाला सांगणार आहे या योजनेबाबत थोडी माहिती. योजनेचे नाव आणि P M Kisan Yojana सुरू करणारे केंद्र केंद्र सरकार. उद्दिष्ट गरीब आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य. पात्रता दोन हेक्टर शेतकरी असलेली शेतकरी पात्रच आहेत. पात्र लाभ दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले जातात. येणारी पद्धत महाडीबीटी प्रणालीद्वारे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतात. अंमलबजावणी केंद्र सरकार आणि कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून या योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. अर्ज प्रक्रिया, अर्ज जर तुम्हाला करायचा असेल तर ऑनलाईन होतो आणि त्या ऑनलाईन अर्जाची अधिकृत वेबसाईट बघा. P M Kisan give in he website आहे, त्या वेबसाईटवर तुम्ही अर्ज करू शकता. तर मित्रांनो, P M Kisan Yojana काय आहे ही योजना बघा. P M Kisan Yojana ही एक केंद्र सरकारद्वारे चालवणारी योजना आहे. ही योजना अल्पभूधारक शेतकरी आणि लहान वर्गातील शेतकऱ्यांसाठी आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकार दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये महाडीबीटी प्रणालीद्वारे पाठवत आहे. हे सहा हजार रुपये शेतकऱ्यांचे तीन हप्ते म्हणजे दोन दोन हजार रुपये एका हप्ता असे तीन समान हप्ते येणार आहे. म्हणजेच एकूण ती रक्कम सहा हजार रुपये इतकी असेल. ही योजना चालू करण्याचा उद्देश म्हणजे लहान वर्गीय शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य मिळावा म्हणून शेतकऱ्यांनी ही योजना राबवण्यात आलेली आहे, जेणेकरून शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल. प्रधानमंत्री किसान योजनेत पात्र काय आहे बघा. जे शेतकरी गरीब आणि अल्पभूधारक आहेत अशी शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरतील. नंबर दोन, ज्या शेतकऱ्यांकडे शेती करण्यासाठी चांगली योग्य जमीन आहे अशी शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत. नंबर तीन, अर्ज करणारा शेतकरी भारताचा नागरिक असावा. तर प्रधानमंत्री किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता कधी येणार बघा. P M Kisan Yojana पंत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना या योजनेचे एकूण अठरा ते शेतकऱ्यांपर्यंत अठरा हप्ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले आहेत, परंतु एकोणीसवा हप्ता आता कधी येणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. सरकारने सांगितले आहे की एकोणीसवा हप्ता फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. प्रधानमंत्री किसान योजनेची लाभार्थ्यांची यादी कशी तपासायची बघा. सगळ्यात अगोदर प्रधानमंत्री किसान संबंधित योजनेच्या वेबसाईटवर अधिकृत वेबसाईटवर जावा. त्यानंतर लाभार्थ्यांची स्थिती या पर्यायावर क्लिक करा. नंबर दोन, त्यानंतर मेन पेजवरील लाभार्थी स्थिती टॅब कर वर क्लिक करा. नंबर तीन, नंतर तुमची माहिती भरा. तुमचा आधार कार्ड क्रमांक, बँक खाते क्रमांक आणि मोबाईल नंबर टाका. नंबर चार, त्यानंतर तुम्ही तुमचे स्टेटस चेक करू शकता व तपासू शकता. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत बघा. नंबर एक, आधार कार्ड. नंबर दोन, बँक पासबुक. नंबर तीन, मोबाईल नंबर. नंबर चार, जमिनीचा सातबारा. असे अर्ज करण्यासाठी कागदपत्र आहेत. जर तुमच्याकडे हे चार कागदपत्र असतील तर तुम्ही जवळच्या महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन या योजनेचा अर्ज भरा. प्रधानमंत्री किसान योजनेचा मोबाईल नंबर कसा लिंक करायचा बघा शेतकरी मित्रांनो. प्रधानमंत्री किसान योजनेबाबत नवीन एक अपडेट आणि हप्तेविषयी सूचना मिळवण्यासाठी तुमचा मोबाईल क्रमांक प्रधानमंत्री किसान योजनेच्या पोर्टलवर किंवा प्रधानमंत्री किसान योजनेच्या पोर्ट क्रमांक किंवा प्रधानमंत्री किसान योजनेच्या पोर्टलशी लिंक असणे गरजेचे आहे. ओ टी पी अधिकृत ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी देखील तुमचा मोबाईल नंबर प्रधानमंत्री किसान योजनेची लिंक असणे महत्त्वाचे आहे.
तुम्ही तुमच्या मोबाईल नंबर घरच्या घरी तुमच्या स्मार्टफोनवर पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन क्लिक करू शकता किंवा तुम्ही जवळच्या सर्व्हिस सेंटरला जाऊन देखील लिंक करू शकता. नंबर एक, प्रथम तुम्ही प्रधानमंत्री किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावा. नंबर दोन, त्यानंतर अपडेट मोबाईलवर नंबर पर्याय निव क्लिक करा. नंबर तीन, पी एम किसान योजनेच्या पोर्टलला नोंद असलेल्या आधार क्रमांक आणि नवीन मोबाईल नंबर टाका. नंबर चार, तपासण्यासाठी सबमिट पर्यायवर क्लिक करा. योजनेचा एकोणीसवा हप्ता चेक कसा करावा बघा. पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता जमा होण्याला सुरुवात झाली आहे. जर तुमच्या खात्यात पैसे जमा झाले किंवा नाही चेक करण्याचा असेल तर खालील दिलेला आम्ही पुढील दिलेल्या टिप्स फॉलो करा आणि तुमच्या पी एम किसान योजनेचे पैसे खात्यात जमा झालेले नाही का ते चेक करा. नंबर एक, सर्वप्रथम तुम्हाला पी एम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. नंबर दोन, या ठिकाणी आल्यानंतर फार्मर कॉर्नर या पर्यायावर क्लिक करायचे आहे. नंबर तीन, त्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस हा पर्याय निवडून घ्यायचा आहे. या या ठिकाणी क्लिक करायचं आहे. नंबर चार, या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही पी एम किसान योजनेचा योजनेसाठी देखील रजिस्टर मोबाईल नंबर किंवा बारा अंकी आधार कार्ड क्रमांक टाकून घ्यायचा आहे. नंबर पाच, त्यानंतर तुम्हाला खाली एक पर्याय दिसेल, त्यामध्ये कॅपची माहिती तुम्हाला टाकून घ्यायची आहे आणि सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. नंबर सात, ओ टी पी टाकल्यानंतर पी एम किसान योजनेचे एकोणीसवे हप्त्याचे तुमच्या खात्यात पैसे आले की नाही किंवा ते तुम्हाला लगेच कळेल. केंद्र सरकारद्वारे पी एम किसान सन्मान निधी योजने लहान कुटुंब आणि अल्पधारक शेतकऱ्यांसाठी योजना चालू केली आहे. पी एम Kisan Yojana एक दोन हजार एकोणीसमध्ये शेत देशामध्ये चालू केलेली आहे. या योजनेत शेतकऱ्यांना दोन हजार रुपये रक्कम थेट त्यांच्या डी बी टी खात्यामध्ये जमा केली जातात. आतापर्यंत शेतकऱ्यांना अठरा हप्ते मिळाले आहेत, पण मात्र एकोणीसवा हप्ता देखील जमा होण्याला सुरुवात झाली आहे. या योजनेमध्ये अधिक माहिती जाणून घेण्यासाठी अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.